नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव. पण काल सव्वीस जानेवारी असल्यामुळे जवळजवळ सर्वच मार्केट बंद होते. तीन मार्केटचे भाव आलेले आहे, ते बघूया. पुणे पिंपरी सहाशे रुपये सरासरी गेला आहे. पंढरपूरचा लाल कांदा पन्नास ते सातशे पंच्याहत्तर सरासरी चारशे रुपये. पुणे मोशी स्थानिक कांदा दोनशे ते चारशे सरासरी तीनशे रुपये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील येणारे सर्व व्हिडिओ सर्वात पहिले तुम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक नक्की करा.